अभ्यास करते म्हणलीस तर कशावर करते? मोबाईलवर.
मोबाईलवर.
बर, म्हणजे मोबाईलवर कसा अभ्यास करायचा मग?
तर म्हणजे मोबाईलवर म्हणजे आपल्याला जे जे पाहिजे, ज्या विषयाचं पाहिजे त्याचं आधी YouTubeवर नाव टाकायचं धड्याचं, पाठाचं आणि ते ऐकायचं.
हां हां. ऐकायचं म्हणजे ऐकून ऐकूनच तू अभ्यास करत आहेस, बरोबर?
हं. हां. हं.
हा, नाहीतर आमच्या ह्या मुली अशा खुश झाल्या किंवा मोबाईलवर अभ्यास म्हणजे किती छान नाही का, मोबाईल वापरायला मिळणार आहे की नाही?
नाही, नाही, नाही तसं.
हां, पण तू आहे की नाही, आपल्याकडं डोळे नसल्यामुळं तू कानांना डोळे बनवलंस आणि त्याचद्वारे ते अभ्यास करत आहेस, बरोबर?
हं.
बरं योगेश्वरी, असा अभ्यास करताना काही अडचणी येतात तुला?
अशा असा अभ्यास करताना म्हणजे वेगवेगळ्या ॲडव्हर्टाईज मध्ये.
मधीच येतात. अरे हां, मग ते ॲडव्हर्टाईज मधीच आले की मग आपल्याला थांबावं लागतं. आणखी
आणखीन फोन.
मधीच फोन पण येतात. ओके, आणखी दुसरी कोणती अडचण? बरं, आता तू अभ्यास करतेस, ठीक आहे.
हं.
मग तुला जर परीक्षेत लिहायचं आहे, पेपर द्यायचा आहे, ह्या मुलांना प्रश्न आहे की आता हिनं अभ्यास केला खरा, पण पेपरात कसं लिहायचं?
तर पेपरमध्ये एखाद्या मुलीला सांगायचं आता
तुला रायटर दिला जातो.
रायटर हां.
मग रायटर दिल्यानंतर काय होतं? तू उत्तर सांगणार प्रश्नांची आणि ती ऐकून लिहिणार, असंच ना?
मग हां. लिहिणार. हां.
बरं बरं बरं. मग आता आत्तापर्यंतच्या परीक्षा सगळ्या रायटरनंच दिल्या?
हो.
हा, इत या इथेपर्यंत येणार तसंच झालं ना. बरं, आता दहावीला तुला रायटर मिळेल आहे की नाही?
हां, हो.
आता तुझी अट असेल ना की तिचं अक्षर सुंदर असावं रायटरचं?
हां, हो. परत तिला हं.
हां, पुन्हा तिला
परत तिला व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे यावं.
हां तिला व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे, तिचं अक्षर पण सुंदर असलं पाहिजे.
हं.
तुमच्या लक्षात आलं का काय? म्हणजे हिनं ऐकून अभ्यास करत आहे, परीक्षेत ती प्रश्न सांगणार मुलगी, बरोबर? मग त्या प्रश्नाचं उत्तर योगेश्वरी सांगणार आणि मग ती लिहिणार आणि मग तो पेपर अशा पद्धतीने लिहिला जाणार.
ना एखाद्या जर त्या मुलीने त्यामध्ये चूक केली तर?
नाही, चूक कशी करेल?
मग
हिनं सांगितली तरी चूक, म्हणून तर तिनं काय अट म्हणली की तिला लिहिता आलं पाहिजे व्यवस्थित.
असं नाही, म्हणजे हिचं हिचं उत्तर राईट असेल पण
जर तिने चूक असलं त्या मुलीने चुकलेलं
ती त्या मुलीने चूक लिहिला हात म्हणजे असं ती याचं चुकावं म्हणून.
नाही, तसं शक्यतो नाही कर.
नाही. तसं
काय वाटतं तुला योगेश्वरी, तसं कसं करेल? नाही करेल ना?
तसं शक्यतो होत नाही.
हां, शक्यतो होत नाही करतात म्हणजे
तसं क- शक्यतो कुणी करीत नाही.
तो कोणी करत नाही तसं.
करीत नाही ना, आहे की नाही? तो तेवढ्या विश्वासानं
अशा विद्यार्थ्यांसोबत तरी कमीत कमी तसं कुणी करीत नाही.
ओके, आहे की नाही? आणखी अभ्यासाच्या संदर्भात काय तुला वाटतं? बरं, ब्रेल लिपी आहे, त्याच्यातली पुस्तकं तुझ्याकडे आहेत उपलब्ध?
नाही, ब्रेल
नाही.
नाही नाही.
ब्रेल लिपींना काय?
लिपी ती वाचताच येत नाही तिला.
अच्छा,
म्हणजे ब्रेल लिपीचं पहिल्यापासून ती ऐकूनच सगळं करत असल्यामुळं तिला ब्रेल लिपीचं काहीच नाही.
लिपीचं काहीच नाही.
आणि सोळंके सरही म्हणले, दहा शंभर विद्यार्थ्यात दहा ते अकराच विद्यार्थी ब्रेल लिपी शिकू शकतात.
ओके ओके. अच्छा.
त्याच्यामुळं ब्रेल लिपी जरी नाही आली तरी ती कुठं अडत नाही म्हणले.
कुठं अडत नाही, ऐकून कानांनी ऐकून अभ्यास करते.
ती ऐकून तिला रायटर भेट दिल्या जातो. इथून पुढं पण जरी तिला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा जरी द्यायच्या म्हणलं तरी तिला रायटर भेटतो.
हां हां, बरोबर आहे.
आपण
एक गोष्ट लक्षात घ्या मुलींनो, जरी योगेश्वरी म्हणजे नैसर्गिकरित्या जरी तिच्यावर अन्याय झाला असेल तरी ती किती जिद्दी आहे. हां, म्हणजे तिची आई म्हणा, तिची बाबा म्हणा, किती सोबतीला आहे तिच्या. म्हणजे एवढा अन्याय होऊनही ती जिद्दीनं उभी आहे. तर आपण यातून प्रेरणा घेतली पाहिजे, बरोबर आहे. योगेश्वरी इतकी जिद्दी आहे तर आपण सुद्धा यातून प्रेरणा घेतली पाहिजे. आणि हिनं दहावीची परीक्षा दिल्यानंतर अकरावी बारावीने असं पुढं जर गेली ती, तर यांच्या योगेश्वरीसाठी राखीव जागा असतात नोकरीमध्ये. समजा शिक्षकाची जरी नोकरी असेल तरी तिला मिळते. हां, मिळते, त्यांच्यासाठी आरक्षित जागा असते.
मिळते मिळते शिक्षकास.
सोळंके सर आपल्याकडे आले होते शाळेमध्ये, ते कसे आले होते मग त्यांना नोकरी कशी मिळाली?
अं, मग ते ब्रेन लिपीमध्ये शिकवतात ना आता मग विद्यार्थ्यांना.
होय होय.
मग आता ही त्या तिथे एकूण शिकते तर मग ती शिक्षिका झाली तर कशी शिकवणार?
मग
हा, तर तिला पण ती पुढे ट्रेनिंग मिळेल ना. जसं आम्ही डी एड झालो तसं तिला बारावी झाल्यानंतर तसं डी एडमध्ये वगैरे शिकवल्या जाईल ना, ब्रेल लिपीचं ज्ञान तिला दिल्या जाईल, आहे की नाही? हां, काय?
तर माझ माझा एक प्रश्न आहे, जर आता ती अंध आहे म्हणजे त्याला डोळे नाहीत आणि त्याला डी एड म्हणजे अं, त्या जे पण शिकवता येईल आणि ती जर शिक्षक झाली तर ते अंधच मुलांचे शिक्षक होईल का?
होय होय होय, ती सांगेल सगळ्यांना त्या मुलांच्या. पण आता हे झालं शिक्षकाच्या बाबतीत, पण सगळ्या डिपार्टमेंटमध्ये जागा असतात, सर्व विभागामध्ये सगळ्याच नोकऱ्यांमध्ये आरक्षण असतं आणि सगळ्याच ह्याच्यानुसार त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार यांना काम दिलं जातं.
जर आता पोलीस हा
कलेक्टर सुद्धा होऊ शकतो.
हां, झाली ना.
हो, कलेक्टर आहेत ना, दोन मुली आहेत लातूर मधल्याच आहेत त्या दोघी पण.
दोन मुली आहेत भारतामध्ये. बघ, म्हणजे
अंध.
अंध अंध आहेत, अंध.
हा अंध अंध मुली कलेक्टर झाल्या.
पूजा कदम नाव आहे एकीचं आणि एकीचं पाटील कोण प्रणाली
प्रांजल प्रांजल.
प्रांजल प्रांजल पाटील, मी पण ऐकलं होतं, बातमी टी व्हीवर पण पाहिली होती.
प्रांजल पाटील प्रांजल पाटील
प्रांजल पाटील ह्या दोघी कलेक्टर झाल्या.
आणि पूजा कदम एक लातूरची आहे ती पूजा
हां.
ताई तुला काय ताई तुला काय बनायचंय?
कदम.